KOLHAPUR जिल्ह्यात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. मंगळवार दुपारी तीन वाजता कसबा बावड्यातील राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी सव्वीस फुटांवर पोहोचली, तर जिल्ह्यातील सतरा बंधारे पाण्याखाली गेल्यानं या बंधाऱ्यावरून वाहतूक बंद करण्यात आली आहे. दरम्यान पंचगंगा नदीची इशारा पातळी एकोणचाळीस फूट तर धोका पातळी त्रेचाळीस फूट आहे. सतरा जून रोजी जिल्ह्याला हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. मात्र कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात आज काही अंशी पावसानं उघडीप दिली आहे. परंतु धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम असल्यानं राधानगरी धरण देखील सत्तावन्न टक्के भरलंय. परिणामी धरणातून दोन हजार पाचशे क्युसेक पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रात सुरू करण्यात आलाय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत.